धर्मराजांना कुत्र्याने कोणते तीन प्रश्न विचारले? धर्मराजांना कुत्र्याने विचारले हे तीन प्रश्न. एक, सारखं सारखं कोण मरतं? दोन, जगात सगळ्यात जवळचा कोण आहे? आणि तीन, दुःखी राहण्याचे सगळ्यात मोठे कारण काय आहे? पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. ही कथा त्यावेळची आहे जेव्हा द्रौपदीसहित पाचही पांडव हिमालय पर्वतावर स्वर्गयात्रेला निघाले होते. एक एक करून सगळ्यांनी आपल्या शरीराचा त्याग केला होता. त्यामध्ये सगळ्यात आधी द्रौपदीने तिच्या शरीराचा त्याग केला. असं म्हणतात की पाचही पांडव जेव्हा एका मागोमाग निघाले होते तेव्हा द्रौपदी रस्त्यामध्ये बेशुद्ध होऊन पडली. तेव्हा भीमला युधिष्ठिरने विचारले की हा कशाचा आवाज आहे? तेव्हा भीमने सांगितले की आपल्यामधील कोणीतरी पडले आहे. जेव्हा भीम कोण पडला आहे हे पाहण्यासाठी मागे वळून पाहणार असतात तेव्हा युधिष्ठिर म्हणाले, मागे वळून पाहू नको भीमसेन, या मृत्यू लोकामध्ये कोणीही कोणाचं आपलं नाही आणि आपल्याला या मार्गामध्ये कोणासाठीही थांबायचं नाही. हा मार्ग लवकर पूर्ण करून स्वर्गात पोहोचायचं आहे. तेव्हा युधिष्ठिरचं बोलणं तोडत भीमसेन म्हणाला, जी खाली पडली ती द्रौपदी आहे. आपण पाच भावांची धर्मपत्नी आहे. तिने आपल्या आनंदासाठी खूप काही केलं आहे, मग तिचा त्रास तुम्हाला का दिसत नाही? भीमसेनचं हे बोलणं ऐकून युधिष्ठिर म्हणाले, भीमसेन, तू चुकीचा आहे. माणसाचा अंत त्याच्या सगळ्या पापांची आठवण करून देतो. द्रौपदीने आपल्यामध्ये कायम भेदभाव केला होता. ती पाचही पतींबरोबर कधीही समान भावनेने राहिली नाही. आपल्या पाचपैकी ती अर्जुनवर जास्त प्रेम करत होती. याच पापामुळे तिचा मृत्यू आधी झाला आहे. भीम आणि सगळे भाऊ द्रौपदीला तिथे सोडून पुढे निघाले. दुसऱ्या वेळी परत कोणाच्या तरी पडण्याचा आवाज आला. त्यावेळी सहदेव पडले होते. भीमने युधिष्ठिरला विचारले, आपला भाऊ सहदेव पडला आहे. तेव्हा भीमने थांबवण्याचा निर्णय घेतला. युधिष्ठिरने भीम आणि दुसऱ्या भावांना न थांबण्याचा सल्ला दिला. युधिष्ठिर म्हणतात, सहदेवला त्याच्या बुद्धीवर खूप गर्व होता, त्यामुळे त्याचे हे असे हाल झाले. त्याची चतुर्बुद्धीसुद्धा मृत्यूला टाळू शकली नाही. थोडं पुढे गेल्यानंतर आणखी एक जण खाली पडला. तेव्हा भीमसेन युधिष्ठिरला विचारले, नकुलचं काय रहस्य आहे? तेव्हा धर्मराज युधिष्ठिर म्हणाले, नकुलला त्याच्या सौंदर्याचा खूप गर्व होता. एवढं सुंदर शरीरातून सुद्धा तो मृत्यूपासून वाचू शकला नाही. त्याला तिथेच तडफडत ठेवून सगळे पुढे निघाले.
थोडे दूर गेल्यानंतर अर्जुनचा पाय घसरतो आणि तो खाली पडतो. भीमला अर्जुनच्या चुकांविषयी जाणून घ्यायचं होतं. तेव्हा धर्मराज युधिष्ठिर म्हणाले, अर्जुनाला सुद्धा त्याच्या विद्येवर खूप गर्व होता. तो नेहमी म्हणत असे की तो एक दिवसात सगळं जग जिंकू शकतो, पण हे सगळं खोटं होतं. त्यांनी महाभारत युद्ध जिंकवण्यासाठी अठरा दिवस लावले. जर अर्जुनाला इतकाच अहंकार होता त्याच्या विद्येवर, तर या स्थितीमध्ये त्याने लढून जिंकून दाखवावं. असं बोलून दोघेही पुढे निघाले. पुढे पुढे गेल्यानंतर भीमसेन सुद्धा खाली पडला. भीमसेन ओरडून युधिष्ठिरला म्हणाला, मला माहीत आहे तुम्ही मला सुद्धा मागे वळून पाहणार नाही, पण जाता जाता माझ्यातील दोष सांगून जा. तेव्हा युधिष्ठिर म्हणाले, हे विशालकाय भीमसेन, तुझा दोष हा आहे की तू खूप जास्त जेवण करत असे, कधीही उपवास केले नाही. देवता सुद्धा एक वेळ जेवण करतात, माणूस दोनदा जेवण करतो, दैत्य तीन वेळा जेवण करतात आणि त्यापेक्षा जास्त वेळा कुत्रं जेवण करतो. भीमला त्याच्या शक्तीची खूप घमेंड होती, त्यामुळे भीमसेनची अशी दुर्गती झाली, त्याला सुद्धा मृत्यू आला. या सगळ्यांनीच कधी ना कधी त्यांच्या आयुष्यामध्ये धर्म सोडला होता आणि दुसरीकडे युधिष्ठिरने त्यांच्या आयुष्यामध्ये नेहमी धर्माचा मार्ग स्वीकारला होता. धर्मराज युधिष्ठिर बरोबर जे कुत्रं होतं ते त्यांच्या पूर्ण जीवनकाळातील जी चांगली कर्म होती तेच कुत्र्याच्या रूपामध्ये त्यांच्याबरोबर येत होते. दैत्यगुरु शुक्रनीतीनुसार म्हणतात, धर्मापेक्षा मोठा कोणीही आपला नसतो. मृत्यूनंतर सुद्धा तुमची साथ सोडत नाही. जीवनाच्या अंतिम क्षणी सगळे नातेवाईक साथ सोडून देतात. धर्मराज युधिष्ठिर त्या कुत्र्याबरोबर हिमालयाच्या सर्वोच्च शिखरावर पोहोचले. त्यांना घेण्यासाठी स्वर्गातून विमान आले होते आणि देवतांनी युधिष्ठिरला म्हटले, महाराज युधिष्ठिर, विमानात विराजमान व्हा. ते बोलणं ऐकून युधिष्ठिर म्हणतात, कुत्रासुद्धा माझ्याबरोबर येईल. त्यावर देवतांनी उत्तर दिलं की कुत्रा स्वर्गामध्ये जाऊ शकत नाही, विमान फक्त तुमच्यासाठी आलं आहे. धर्मराज युधिष्ठिर म्हणतात की कुत्र्याशिवाय मी स्वर्गामध्ये जाणार नाही. एक एक करून माझे सगळे माझी साथ सोडून निघून गेले, पण या कुत्र्याने अजूनही माझी साथ सोडली नाही. आणि धर्मानुसार तुमचा आपला तोच आहे जो शेवटपर्यंत तुमची साथ सोडत नाही. जर धर्माच्या मार्गामध्ये कुत्रं तुमची साथ देत असेल तर त्याचा सुद्धा त्याग नाही केला पाहिजे. देवता म्हणाले, हे राजन, स्वर्गात जाण्याचा तोच अधिकारी असतो जो पुण्यवान असतो. या कुत्र्याचं काहीही पुण्य नाही, हा स्वर्गात कसा जाऊ शकेल? त्यावेळी धर्मराज युधिष्ठिरने त्यांचे अर्धे पुण्य कुत्र्याला दान केले. त्याबरोबर कुत्र्याचे धर्मरूपामध्ये परिवर्तन झाले आणि त्याने धर्मराज युधिष्ठिरला तीन प्रश्न विचारले. या जगामध्ये आपलं कोण आहे?
तेव्हा धर्मराज युधिष्ठिर म्हणाले, हे भगवंत, जगामध्ये धर्मच आपला आहे. दोन. पुन्हा पुन्हा कोण मरतं? जो वासनांनी वेढलेला आहे तो पुन्हा पुन्हा मरतो. जो वासनांपासून मुक्त झाला आहे तो सुखी राहतो आणि शांती मिळवतो. तीन. दुःखी राहण्याचं सगळ्यात मोठं कारण काय आहे? निरर्थक आणि न संपणाऱ्या इच्छांमुळे आपण काळजी आणि तणावात राहतो. अति इच्छांचा त्याग करून आपण दुःखांपासून सहज मुक्त होऊ शकतो. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.